नमस्कार मैत्रिणींनो, तर फुल आंब्रेला ड्रेसची कटिंग मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलीच होती. तर आज स्टिचिंग मी थोडक्यात तुम्हाला दाखवणार आहे. तर आज तरचं मी समोरच्या पार्टची स्टिचिंग दाखवते तुम्हाला, वरचा पार्ट आहे. तर हे बघा, एक मी पीस बाजूला काढून ठेवला बॅकसाठी, मी डबल कटिंग साडीची केलेली होती. तर यावरती अशा प्रकारे बरोबर साईडनीच ठेवलेला आहे मी कपडा, जो मेन जो कपडा आहे तर ती साईड बरोबरच ठेवायची, त्यावरती अस्तर उलट्या साईडनी ठेवायचं. आणि हे जे आपण आकार काढलेला आहे, हा जो कोन आहे तर तिथे मी नॉट टाकलेली आहे. आधी नॉट बनवून घ्यायची तुम्ही. तर हे बघा, आणि ती ठेवून मी अशा प्रकारे पिन लावून घेतलेली आहे, जेणेकरून नॉट हलणार नाही. आणि अशा प्रकारे मशीनचं एक दाब एवढं अंतर सोडून मी शिवून घेत आहे, स्टिचिंग करून घेत आहे. तर हे बघू शकता, तर सर्व बाजूंनी अशा प्रकारे शिवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, कपडा हलणार नाही याची काळजी घ्यायची. जर कपडा जास्त तुमच्याकडनं हलत असेल तर अस्तर क्रेपचं आहे त्यामुळे जास्त हलतं पण तुम्ही सगळ्या बाजूंनी टाचण्या लावल्या तरीही चालेल, कारण मला सवय झालेली आहे त्यामुळे मी नाही लावलं. तर हे बघू शकता, नंतर जे आहे ते कटिंग करून टाकलं आणि कट्स देऊन हे अशा प्रकारे बंद मी बाहेर ओढून घेतले. तर असा आपला आकार रेडी झालेला आहे आणि आतमधून नॉडसुद्धा लागलेली आहे आणि यावरती मी दापटीप टाकून घेते. तर अशा प्रकारे मी गळ्याला दापटीप टाकून घेतली. तर पूर्ण गळा रेडी झाला. यानंतर सर्व बाजूंनी मी टीप टाकून घेते, अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईंट करून घेते. हा आंब्रेला घेरचा वरचा पार्ट आहे, मी फ्रंटचा पार्ट दाखवते. अशाच प्रकारे तुम्ही बॅकचा सुद्धा पार्ट रेडी करायचा. तर सर्व बाजूंनी अस्तर जॉईंट केल्याच्या नंतर जे एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे तर ते कट करून टाकलं मी. आणि हे बघा, मी बंद जे आहे तर ते एक लेवलमध्ये केले आणि आपण टक्स टाकणार आहोत. अशा मध्यातून सेंटर आधी काढायचं आणि सेंटरवरनं 4 इंचाचे टक्स घ्यायचा मध्यातून आणि उंचीला टक्सची उंची ही 6 इंच मी घेतलेली आहे. तुम्ही याला प्रिन्स कटचा सुद्धा आकार देऊ शकता. तर मी मध्यातून 4 इंच घेतलेला आहे, ह्या बाजूला 4 इंच आणि दुसऱ्या बाजूला 4 इंच आणि उभा टक्स हा मी 6 ते 6.5 इंचाचा दिलेला आहे. तर जो टक्स आहे, उभा जो टक्स आहे तर तो उंचीनुसार असतो. तर हे बघा, अशाच प्रकारे मी दोन्ही पार्ट रेडी केले आणि शोल्डरसुद्धा जॉईंट करून घेतले. आणि आपण जे अम्ब्रेलाचा घेर कटिंग करून ठेवला होता तो सुद्धा कमरेच्या साईडने अर्धा इंचाची शिलाई मार्जिन ठेवून जॉईंट करून घेतला. हे बघा, अशा प्रकारे जॉईंट करून घेतलेला आहे आणि यावरती डबल टिप टाकून घेत आहे मी.
कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्यामुळे काही पार्ट मी स्किप केलेला आहे. तर हे बघू शकता तुम्ही. यानंतर जे शोल्डर आहे, बॅकचं शोल्डर जरा मोठं होतं आणि फ्रंटचं कमी होतं, कारण फ्रंटचे आपलं डिझाईनचा गळा असल्यामुळे तिथे शोल्डर गेलेलं आहे. तर ते मी एक्स्ट्राचं जे होतं तर ते कटिंग करून टाकलं आणि याचा बॅक हा चौकोनीच होता. यानंतर जी स्लीव्ज आहे तर ती फुल स्लीव्ज होती आणि वरती पफ होता शोल्डरवरती. तर अशा प्रकारे मी आधी पफ रेडी करून घेतला, जेवढं अंतर आहे तेवढं आधी पफ रेडी करून घ्यायचा आणि यानंतर स्लीव्ज लावायला घ्यायची. तर स्लीवचं कधीही मध्ये सेंटर काढायचं आणि कधी पण बाही बसवताना, कशाचीही बाही बसवताना नेहमी बाही ही शोल्डरवरूनच बसवली जाते. तर हे बघा, मी बाही बसवून घेत आहे. अशाच प्रकारे दोन्ही साईडच्या बाही मी बसवून घेणार आणि बाहीला डबल टिप टाकायची. कुठलेही स्टिचिंगचा पार्ट असेल तर त्याला डबल टिप टाकायला विसरायची नाही. तर आता आपण फिटिंग टाकायला घेऊयात. बाही जेवढी आहे तुमची तेवढी मोजून घ्यायची. तर फिटिंग कशी टाकायची तर ते मी तुम्हाला सांगते. हे ना क्रेपचं फॅब्रिक होतं, एवढं सटकत होतं, तर त्यामुळे मी सर्वात आधी ना एक टीप टाकून घेतलेली आहे, कारण सर्व पार्ट वेगवेगळे व्हायले म्हणजे होत होते, त्यामुळे सर्वात आधी मी फक्त नॉर्मल अशी टीप टाकलेली आहे, काहीच नाही, बाकी मार्किंग वगैरे काही केलेलं नाही. यानंतर मी मार्किंग करायला घेतले दंडघेर आणि दंडघेराच्या वरती आपल्या दंडाच्या थोडंसं खालती तिथलं पण मी माप घेतलेलं होतं. तशा प्रकारे मी हाताची फिटिंग टाकली आणि चेस्टची फिटिंग, जेवढी चेस्ट आहे त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन, म्हणजेच मी 30 इंचाची चेस्ट होती तर त्यामध्ये 2 इंच म्हणजे 32 इंच झालेलं आहे आणि कंबर 26 होती तर त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं म्हणजे ते 14 इंच झालेलं आहे. तर हे अशा प्रकारे मी फिटिंगची टीप टाकून घेतली आणि हे बघू शकता बरोबर त्यावरतीच आपण फिटिंग टाकून घ्यायची. आणि यानंतर खाली चारही पार्ट पकडून खाली 1 ते 1.5 इंच अंतर ठेवून एवढं खाली चारही पार्ट पकडून तिथे पेन टीप टाकून घ्यायची आणि त्यानंतर खाली वेगवेगळे पार्ट जोडायला घ्यायचे. तर दुसऱ्या साईडला मी खालून घेतलेलं आहे. एक साईडला आपण वरून बाहीच्या तिथून फिटिंग करतो तर दुसऱ्या साईडला खालच्या साईडनी फिटिंग करायची, कारण आपण मार्किंग केलेली असते आणि जर ड्रेस उलटा टाकला की मग तो मार्किंग खाली जाते. त्यामुळे एका साईडने बाहीकडनं फिटिंग करायला घेतली तर दुसऱ्या साईडने मी खालून कमरेच्या साईडनी फिटिंग करायला घेतली आणि फिटिंग टाकल्याच्या नंतर 1 ते 2 2 इंच, 1 ते 2 2 टीप अशा एक्स्ट्राच्या टाकायच्या, एक फिटिंगच्या साईडला आणि दुसरी जी आहे तर ती साईडला कडेला एक टीप टाकून घ्यायची. जर तुमच्याकडे ओव्हरलॉकची मशीन असेल तर तुम्ही ओव्हरलॉकसुद्धा करून घेऊ शकता. ओव्हरलॉकमुळे ड्रेसला फिनिशिंग खूप छान येते.
यानंतर मी सर्व पार्ट एक केले आणि कटिंग करून टाकलेले आहे. यानंतर मी तिथे स्टिचिंग करणार आहे. खाली घेर आपण कसा स्टिच करायचा तर ते मी तुम्हाला दाखवते. सर्वात आधी खालचा आणि वरचा दोन्ही आहेत, मेन जे फॅब्रिक आहे तर ते दोन्ही घेतलेले आहेत आणि अस्तरवरती काढलेलं आहे बाजूला, हे बघा, तर ते आधी केलं आणि यानंतर जो मेन फॅब्रिकचे जे दोन पार्ट आहेत ते आतमध्ये टाकले आणि अस्तरवरून जोडायला घेतलेलं आहे. तर यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच सोडायची साईडला, जेणेकरून दोरे वगैरे निघणार नाहीत. तर हे बघा, अशाच प्रकारे मी दुसऱ्या साईडला पण टीप टाकली आणि त्यालासुद्धा दोन दोन तीन तीन टीप टाकून घेतल्या आणि अस्तरच्या बाजूलासुद्धा टीप टाकून घेतल्या. आणि अस्तर जे आहे आपलं तर ते खालच्या बाजूने मुडपून तीसुद्धा टीप टाकून घेतलेली आहे. आणि खालचा जो घेर आहे तो एक लेवलमध्ये करून घ्यायचा आणि पिको करून घ्यायचा खालून ड्रेसला. तर मी बाहेर पिकोला देणार आहे आणि पिकोला दिल्याच्या नंतर मी तुम्हाला या ड्रेसचा असा काही फायनल लुक झालेला आहे. तर कसा वाटतोय ड्रेस हे नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चलो बाय, टेक केअर.